नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावरती. माझं नाव ओमकार साळवी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे इंग्रजी नववर्षाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. सगळे काल सेलिब्रेट करत होते आणि सगळे आता उठलेत, नववर्षाचं स्वागत करतायत, सगळ्यांनाच शुभेच्छा. मात्र आता या नववर्षाला दोन युतींसाठी एक बातमी आणली आहे मी. एका युतीसाठी आहे आनंदाची बातमी आणि एकासाठी नक्कीच एक वाईट बातमी जी आहे ती घेऊन आलोय. आता यामध्ये तुम्ही म्हणाल कुणासाठी आनंदाची बातमी आहे, कुणासाठी वाईट बातमी आहे. तर भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये एक आनंदाची बातमी आहे आणि दुसरीकडे काँग्रेस आहे आणि वंचित यांची युती आहे, वंचित बहुजन आघाडीची, त्यांच्यासाठी मात्र वाईट बातमी. आता ती बातमी काय हे मी तुम्हाला सांगतो. तर महत्वाचं गोष्ट म्हणजे आता दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे बहात्तर जागांवरती वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस हे एकत्र लढतील, दोघे मिळून लढतील हे त्यांनी अठ्ठावीस डिसेंबरला घोषित केलं होतं. जवळजवळ युतीमध्ये बासष्ट जागा ज्या आहेत ते वंचितला देण्यात आल्या होत्या काँग्रेसकडून. आता ही जी युती आहे ही युती होणं एक महत्वाची बाब आहे, कारण की जवळजवळ पंचवीस वर्षानंतर काँग्रेस ही वंचित बहुजन आघाडी बरोबर युती करते. जसं की दोन बंधू एकीकडे असे एकत्र आले, त्यानंतर यांची युती होणं देखील तितकंच आश्चर्यकारक आहे. आता सकाळपासून मी एक बातमी पाहतोय की वंचितने ऐनवेळी काँग्रेसचा घात केलाय, अशा प्रकारचे टायटल असलेल्या बातम्या मला पाहायला मिळत आहेत. आणि घात यामध्ये केलाय की अर्जाच्या शेवटच्या दिवशी कळतंय वंचितला की त्यांच्याकडे उमेदवारच नाहीयेत. जेवढी त्यांनी जागा मागितलेल्या बासष्ट जागा जेवढ्या त्यांना मिळाल्या त्यामध्ये त्यांच्याकडे उमेदवारच नाहीये. आणि आता गोष्ट अशी झाली आहे ना काँग्रेसकडे त्या जागांवरती उमेदवार आहे ना वंचितकडे उमेदवार आहे. ज्या बासष्ट जागा काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीला दिलेल्या त्यामधील काही जागांवरती उमेदवार नसल्या कारणाने आता जी लढाई आहे ती भाजपला आणि एकनाथ शिंदे यांना अगदी स्वस्ताची झालेली आहे. नेमका हा विषय काय आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर महत्वाची गोष्ट म्हणजे एकूण बासष्ट जागा जे आहेत ते काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीला युतीमध्ये दिल्या. आता यामध्ये काय झालंय, वंचितने ऐनवेळी एकवीस जागा काँग्रेसला परत दिल्या. का परत दिल्या तर त्यांच्याकडे उमेदवारच नाहीये असं वंचित बहुजन आघाडीचं म्हणणं आहे. आणि त्यातील एकवीस जागा परत केल्यानंतर काँग्रेसला ऐनवेळी फक्त पाच जागांवरती उमेदवार देता आलाय आणि त्यामुळे एकूण सोळा जागा जे आहेत ते आता बिना उमेदवारीचे राहिलेले आहेत. काँग्रेसचाही उमेदवार तिकडे नाहीये आणि वंचितचाही उमेदवार तिकडे नाहीये. आता या सोळा जागांवरती काय फायदा होतो याचं विश्लेषण करणं तर वेगळं राहतं, मात्र महत्वाची गोष्ट म्हणजे जिकडे प्रकाश आंबेडकर म्हणत होते आमच्याकडे एकूण दोनशे उमेदवार आहेत जे लढू शकतात, आणि असं ऐन वेळेला बासष्ट जागांवरती त्यांना उमेदवार, बासष्ट पैकी एकवीस जागांवरती त्यांचा उमेदवार नसणं ही खरंच आता आश्चर्यकारक बाब आहे. आता नक्कीच अगोदर प्रकाश आंबेडकर जे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, ते काँग्रेसवर टीका करत होते. जेव्हा त्यांना सीट्स दिले जात होते काँग्रेसकडून तेव्हा त्यांच्याकडून टीका कर-, केली जात होती की काँग्रेस जागा वाटपात मनमानी करते आणि मग हे सगळं सुरू आहे, आम्हाला नीट जागा मिळत नाही, असं सगळं सुरू होतं वंचितच्या बाजूने. मात्र अखेर काँग्रेसने एवढं प्रयत्न केले, स्वतःचे जे पक्षामधले उमेदवार आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची नाराजी एक ओढवून घेतली आणि शेवटी त्यांनी बासष्ट जागा वंचितला दिल्या. आता जसं मी तुम्हाला सांगितलं त्या बासष्ट पैकी जवळजवळ एकवीस जागा वंचितने अखेरच्या क्षणी परत केल्या आहेत आणि आता शेहेचाळीस नावं जी आहेत ती त्या पक्षाकडून, वंचित बहुजन आघाडीकडून घोषित करण्यात आली आहे. मात्र हे जे भाकीत आहे ते संजय निरुपम जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी हे अगोदरच एक वर्तवलेलं की पंचावन्न जागेवरती तर काँग्रेसकडे पण उमेदवार नाहीयेत, म्हणजे जे ते युतीमध्ये जेवढ्या जागा त्यांनी ठरवल्या आहेत त्यामध्ये काँग्रेसकडे पण उमेदवार नाहीयेत आणि वंचितकडे पण नाहीयेत, असे एकूण पंचावन्न जागा आहेत. मग ते काय करणार आहे ते त्यांनाच माहिती, असं संजय निरुपम यांनी म्हटलेलं. पण लोकसभा विधानसभेमध्ये आता जर आपण निष्कर्ष काढतो ह्या सगळ्याचा, तर वीस वर्षाच्या प्रयत्नानंतर, वीस वर्षांहून अधिकच म्हणावं लागेल, त्याच्या प्रयत्नानंतर काँग्रेस आता वंचित बरोबर आले आहे आणि हे असं सगळं आता घडायला लागले. यामध्ये महत्वाचं म्हणजे दोन हजार नऊ ला विश्लेषक म्हणतात की केंद्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला मंत्रीपद देऊन त्यांच्याबरोबर युतीसाठी एक प्रयत्न कर, केले गेलेले, तसे शब्द ठेवले गेलेले की आम्ही मंत्रीपद देऊ तुम्हाला, दोन हजार नऊ ला तुम्ही सोबत या. पण नेहमी काय व्हायचं की प्रकाश आंबेडकर जे आहेत, नेते जे आहेत वंचितचे, ते गुगली टाकायचे. ते काय करायचे, इतके जागा मागायचे जे दुसऱ्या पक्षाला युतीमध्ये मान्य करता येत नव्हते. मग असं सगळं होत असल्याने प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा ठरलं जायचं की आपण युती करूया, यावरती चर्चा व्हायच्या, त्यावेळेला अशा प्रकारचे एक्स्ट्रा जागा मागितल्याने ती युती व्हायची नाही. मग कुठेतरी हिनवलं जात होतं की भाजपची वंचित ही बी टीम आहे. आता म्हटलं जातं की अकोल्यामध्ये, विदर्भमध्ये, मराठवाड्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांचा प्रभाव आहे, तिकडे त्यांच्या वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव आहे आणि आठवले यांची जी पारंपरिक मतं खेचणं आहे हे या पक्षाकडून होऊ शकतं. आणि त्याच उद्देशाने यावेळी देखील की एकमेकांची मतं जी आहेत ती आपल्याकडे ठेवण्यासाठी आणि रिपाईची मतं खेचण्यासाठी एक युती घडवू अशा प्रकारे मुंबईमध्ये एक ठरलेलं. मात्र आता हा प्रश्न देखील एक वेगळाच आहे की जर हे दोघं युती करतायत, म्हणजे जसं काँग्रेसने म्हटलं की आम्ही ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युती करू शकत नाही कारण त्यांची मतं जी आहेत ती आम्हाला मिळत नाही आणि आमची मतं जी आहेत ती ती त्यांना जात आहेत. मग आता ह्यामध्ये असा देखील प्रश्न होताच की काँग्रेसची किती मतं वंचित बहुजन आघाडीला मिळतील, हा देखील प्रश्न होताच. त्या ध्रुवीकरणाचा जो मतांचा ध्रुवी ध्रुवीकरणाचा जो प्रश्न असतो ज्यातून त्यांना एक एकत्र यायचं असतं, तो प्रश्न कायमच होता. आता या सगळ्यामध्ये एक अजून महत्त्वाचा निष्कर्ष म्हणजे दोन हजार एकोणीसला जी लोकसभा निवडणूक होती त्या दरम्यान काँग्रेस राष्ट्रवादीची वंचित बहुजन आघाडीने झोप उडवली. आता ही युती का झाली, बासष्ट जागा का देऊ केल्यात काँग्रेसने ते सांगतोय मी तुम्हाला. दोन हजार एकोणीसला लोकसभेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची झोप उडवली होती. सुशील कुमार शिंदे आणि अशोक चव्हाण यांसारखे जे वरिष्ठ नेते होते त्यांच्या त्यांना सोडून अजून नऊ मतदारसंघ होते, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा जो फॅक्टर आहे तो त्यामुळे त्यांचा पराभव झालेला. वंचितने जवळजवळ सात सात टक्के जी मतं जी आहेत ती लोकसभेमध्ये घेतलेली आणि मग काँग्रेसला चुकून कळलेलं की बाबा एवढी एवढी मतं जात आहेत आणि त्यामुळे आपल्याला वंचितला घेणं, सोबत घेणं हे महत्वाचं आहे. मग तसेच प्रयत्न दोन हजार चोवीसला देखील झाले, लोकसभेमध्ये प्रयत्न झाले, पण पुन्हा दावा करण्यात आला, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एवढी जागा मागितली जातात जी काँग्रेसला मान्य करता येत नाही, कारण की त्यांचा जो पक्ष आहे, जो त्यांचा एवढा कॅटर आहे त्यामध्ये त्यांना मान्य करता येत नाही. मग पुढे जाऊन दोन हजार चोवीसला लोकसभेमध्ये देखील पुन्हा प्रयत्न झाला, पण त्यावेळेला देखील मतदारसंघामध्ये एवढा जागा वाटपाचा एक जो दावा आहे तो केल्यामुळे तिथे देखील युती झाली नव्हती. आता जेव्हा ही मुंबईची युती झाली आहे त्यामध्ये देखील एक महत्वाचा मतांचा फॅक्टर आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये जी मी तुम्हाला सांगितली दोन हजार एकोणीस मध्ये सात टक्के एक मत मतं जी होती ती वंचितला होती. मग पुढे दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेला दोन पूर्णांक एकोणऐंशी टक्क्यापर्यंत जो आकडा आहे, मतांचा आकडा, तो दोन हजार चोवीसला लोकसभेमध्ये घसरला आणि विधानसभेमध्ये देखील दोन पूर्णांक वीस टक्के अशी एक आकडेवारी वंचितला मतांची टक्केवारीमध्ये मिळाली. पण आता काँग्रेसने सगळं काही विसरून वीस वर्षानंतर ही जी युती केली त्यामध्ये त्यांनी पंचवीस टक्के जास्त जागा ज्या आहेत ते वंचित बहुजन आघाडीला सोडल्या, एकूण बासष्ट जागा सोडल्या. आणि हा सगळा विरोध असताना देखील म्हणजे काँग्रेसमध्येच नाराजी होती की एवढ्या जागा आपण का सोडतोय, आणि त्या तरी देखील ही नाराजी पाहून त्यांनी तेवढ्या जागा सोडल्या. आणि वंचितने आता अखेर काय केलंय, त्यांच्याकडे उमेदवारच नाही मिळाले. शेवटच्या क्षणी त्यांना एकवीस जागा जे आहेत काँग्रेसला परत करायला लागले. आता हे असं सगळं सुरू आहे, त्यावरून मग पुन्हा एकदा तेच आरोप होऊ शकतात की हे अगोदर माहीत नव्हतं का की तुमच्याकडे उमेदवार नाहीयेत, आणि ऐन वेळेला हा जो फॅक्टर जो निर्माण झाला त्यामुळे ना काँग्रेसला त्यांना उमेदवार देता आले ना आता वंचित पण उमेदवार देऊ शकते.
आणि तर जे एक अर्ज भरण्याचा वेळ जो आहे तो देखील गेलेला आहे. मग आता यामुळे पुन्हा एकदा असाच प्रश्न जो आहे तो सत्ताधारी आणि विरोधक, सत्ताधारी तर नाहीच उचलणार, त्यांना याचा खरंच आता एक चांगला फायदा म्हणू शकतो. हे जे झालंय त्यामुळे एक जवळजवळ एकवीस जागांवरती कसा राजकारण बदललंय हे तर हे तर आता आपल्याला दिसतच आहे. मात्र विरोधकांकडून पुन्हा एकदा म्हटलं जाऊ शकतं की बाई भाजपला फायदा झाला म्हणजे पुन्हा वंचितने बी टीम म्हणून स्वतःला एक असं काम करून घेतलंय का, हा पुन्हा आरोप जो आहे तो आता विरोधकांकडून पण होऊ शकतो. त्यामुळे आता पुढे पाहण्यासारखं असेल की या पुढच्या ज्या आता शेहेचाळीस जागांवरती त्यांनी जी उमेदवारी घोषित केली आहे वंचित बहुजन आघाडीने, ती त्यावरती काय करिश्मा करते आणि त्याचा फायदा मग विरोधकांना होणार आहे का, की यावेळेला पुन्हा एकदा भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या महायुतीची आणि सोबत स्वबळावरती जे अजितदादा लढतायत त्यांचा फायदा होणार, त्यांना फायदा होणार आणि त्यांची सत्ता येणार का, या सगळ्यामुळे सेटबॅक बसणार का, हे पण पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं यावरती तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.